समर्थ न्यू इंग्लिश स्कुल काल्हेर दहावी ब एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव बॅचचा गुरुवंदना व स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. तर चला जाऊया समर्थ न्यू इंग्लिश स्कुल काल्हेर येथे माजी विद्यार्थ्यांचा गुरुवंदना व स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. सर्व माजी गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. गुरुजनांचा आगळावेगळा ऋणनिर्देश सोहळा दैदिप्यमान असा होता. माजी गुरुजनांचा सत्कार स्वतः त्यांना खूप आनंद देऊन गेला. यावेळी बावीस वर्षानंतर विद्यार्थ्यांचा जो आदर प्रेम मिळाला, तसेच आमचा जो सत्कार केला, हीच आमची गुरुदक्षिणा असून आज आमचे विद्यार्थी समाजातील सर्व क्षेत्रात चांगले नाव लौकिक कमावून यशाचे शिखर चढत असताना सोबतच शाळेचे व आमचे नाव उज्ज्वल करत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असे मत यावेळी गुरुजनांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी देखील यावेळी शाळेतील सर्व जुन्या आठवणींना उजाळा दिला. ज्या वास्तूत आपण घडलो त्याप्रती अतीव प्रेम कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जमलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी तब्बल बावीस वर्षानंतर आपले बालपण पुन्हा अनुभवले. काळाच्या ओघात चेहरे बदलले, पण मनातील बालपणाचा आठवणींचा ताजेपणा तसाच जपून या गुरुवंदना व स्नेहसंमेलन या कार्यक्रमात हरवलेले क्षण पुन्हा वेचले. सुखदुःखाचे प्रसंग सांगितले. आपल्या जगण्यास आकार व अर्थ देणाऱ्या शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली व काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले.
बोलताना बोललो की प्रवाहातलं जो पाणी आहे ह्या पाण्याला आपला स्पर्श झाला की परत तो पाणी आपल्या हाताला लागत नाही. वेळसुद्धा ही अशीच आहे, एकदा निघून गेलेली वेळ परत येत नाही. पण आज आपण बघाल सोशल मीडियाचा जो हा युग चालू आहे सोशल मीडियाचा, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सर्व घटकांपर्यंत अगदी क्षणात पोहोचता येतं. सुद्धा असं सुद्धा म्हटलं जातं की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं काही देणं लागतं. पण हे जे शिक्षक आहेत या शिक्षकांनी आम्हाला घडवलं. आम्हाला खरं म्हणजे आजचा कार्यक्रम करून त्यांचा ऋणमुक्त तर झालं नाही, पण त्यांच्यात आम्हाला ऋणात राहायला आवडेल. आणि इतक्या वर्षांनी सर्व एकत्र आले, जुने दिवस आठवले, हाच याच्या मागचा उद्देश.
नेमकं का
साधारण माणूस महिना दीड महिना नाही दिसला तरी आपण सहजच बोलतो, अरे इतके दिवस कुठे होता. आज साधारण हे चोवीस वर्ष बोलले तर दोन तप झाले. या दोन तपामध्ये ही सर्व मंडळी जरी आजूबाजूच्या गावातली कुठले तरी विखुरलेले असतील तरी यांची नाळ मात्र एकमेकाशी जोडलेली होती. आणि जे ऋणानुबंध असतात, तुम्ही कुठेही जा, अगदी आमचा एक मित्र शहापूर किंवा एक मुसले बदलापूर, हे इथे जरी ते शरीराने तिथे असले तरी हे मनाने आमच्या सोबतच आहेत. तिच्या विद्यार्थ्यांना मनोगतामध्येच बोलताना असं म्हटलं की हा असला कार्यक्रम जो आम्ही आयोजित केलेला आहे, हा कार्यक्रम आपण म्हणजे असा कार्यक्रम स्नेहसंमेलन आपण नाही केला तरी चालेल, पण ह्या कार्यक्रमामध्ये जे उपस्थित होते या शाळेचे अध्यक्ष राजू पाटील साहेब किंवा सर अतुल अतुल पाटील सर, म्हणजे यांचा धडा घेऊन काहीतरी तुम्ही कराल त्यावेळेला ती खरी गुरुना एक गुरुदक्षिणा असते. आणि ह्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या भविष्याच्या अनुषंगाने या सर्व गोष्टींवर ध्यान देऊन समाजामध्ये वावरताना एकदम पुढे जावं, घरचं आपल्या कुटुंबाचं गावचं नाव हे लौकिक करावं, हीच खरी सरांना गुरुदक्षिणा.
सामायिक परीक्षा झालेली होती, पेपर तपासत होते. सरांनी मला आवाज दिला, महेश भोईर कोण आहे? मी उठलो. सर बोलले तू का? तेव्हा माझ्या लक्षात आले की सर माझा पेपर तपासत आहे. पण मला आनंद झाला होता की मी इंग्लिश विषयात पास होईल, का तेव्हा सर इंग्रजी शिकवत होते सातवीला असताना. मला वाटलं की मी पास होईल इंग्रजी विषयात, पण जेव्हा रिझल्ट हातात आला तर बघतो तर चोवीस मार्क आहे. आणि या इंग्रजी विषयाने एवढा लोचा करून ठेवला का दहावीला फेल झालो तेव्हाही चोवीस मार्कच होते इंग्रजी विषय. आणि आज आपण भेटतोय तेही चोवीस वर्षानंतर. हा एक योगच मिळून आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली, आता आपल्या समोर नियती बसले, त्यांचे काका आज अध्यक्ष आहेत आणि तिचाच भाऊ अतुल पाटील या शाळेचा शिक्षक आहे, ज्यांनी या शाळेत शिक्षण घेऊन या शाळेतील मुलांना तो आज शिकवतोय. ही खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. आपण जो आज जमलोय तो सोशल मीडियाच्या माध्यमातून, मग ते फेसबुक असो, व्हॉट्सअप असो, हा एक मेसेंजर, इंस्टाग्राम काही पण असू द्या, आम्ही जेव्हा आमच्या मुलांचा ग्रुप जमला, आज आम्ही दोन ते अडीच वर्ष झाले एकमेकांना भेटतो, बसतो कुठेतरी आणि चर्चा निघत असते का आपल्या शाळेमध्ये आपला स्नेहसंमेलन झाला पाहिजे, आपले मित्र मैत्रिणी आपल्याला भेटले पाहिजे. कारण जेव्हा दहावी सोडल्यापासून जे आपण गायब झालोय ते आज आपण इथं भेटतोय. जसे हवा जोराचे येते आणि झाडाचे पाणी जसे इकडे तिकडे पसरले जातात तसे आपण पसरले गेलो होतो आणि आज ते आपण इथे भेटतोय. खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे.
असलो पण चांगले नागरिक म्हणून आपण जगत आहोत आणि चांगले शिक्षण आपल्याला या शिक्षकांनी दिलेलं आहे. या गोष्टीचा आपण इथं आनंद व्यक्त करूया. इथं असलेले सर्व शिक्षक आणि माझे विद्यार्थी, आपल्याला जे शिक्षक शिकवतात आपण तेव्हा त्यांची टिंगल मस्करी करत असतो, पण खरंच त्यावी खूप मेहनत घेऊन आपल्याला शिकवत असतात आणि आपल्याला पुढच्या आयुष्यासाठी काय अशी प्रेरणा देत असतात आणि ती चांगलीच असते. आणि त्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना खरंच मी एक विनंती करते का त्या शिक्षकांची कधी टिंगल काय करू नये.
कारण की ते कधीही आपल्याला चांगले शिक्षण देण्याची प्रेरणा देत असतात.
शेतीमध्ये जर आपण कुठले बियाणे पेरले नाही तर ती शेती आपोआपच स्वतःहूनच गवत किंवा तृण असं उगवायला सुरुवात करते. तर सांगण्याचा अर्थ याचा असा आहे की आमच्यावर तुम्ही सर आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून चांगले शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून आम्ही आमच्या भावी भावी आयुष्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करू असा. तर सर व्यक्ती आपल्याकडनं काय देते, तर ज्याच्याजवळ जो असतो ना तो तसंच द्यायचा प्रयत्न करत असतो. जसा कोणी दुःखी असतो तो दुःखच देत राहतो, कोणी आनंद असतो तो दुसऱ्याला आनंदच देत असतो, तर कोणी असे दुसऱ्याची चेष्टाच करत असतो. पण तुमच्याकडनं नेहमी सर आम्हाला शिक्षणाच्या माध्यमातून प्रेरणाच मिळाली आमच्या पुढच्या आयुष्यासाठी. महेश भोईर बोललं ते बरोबर आहे की आमच्या पिढीतून कोणीतरी, आमच्या वर्गातून कोणीतरी पुढे जायला पाहिजे होता, संधी मिळाली नाही सर. खूप प्रयत्न केला मी पण बारावीला, खरोखर खूप प्रयत्न केला, पण घरच्या आमच्या चार चार बहिणी शिक्षण घेत असल्यामुळे मला पुढचा प्रयत्न करता नाही आला. सांगायला म्हणजे तेवढं काही गर्वाची गोष्ट नाही सर, पण माझ्या प्रत्येक विषयात ऐंशी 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 मार्क होते सर प्रत्येक विषयात, पण इंग्रजी गेला सर, सॉरी विसू दे सर.
ते खरोखर चांगले आहेत, कारण आम्हाला परिस्थितीनुसार शिक्षण घेता नाही आले, कारण परिस्थिती तशी होती, एकदम बिकट परिस्थितीनुसार आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. कसं तरी दहावीपर्यंत आम्ही पोहोचलोय. पण आता मुलं एवढी टॅलेंट पण आहेत आणि त्यांच्याजवळ म्हणजे आज त्यांनी सांगितलं ना वडिलांना की पप्पा शाळेत जायचं आहे, गाडी पाहिजे. आम्हाला सायकल नव्हती भेटत, आता मुलांना गाडी पाहिजे. गाडी घेऊन फोर व्हीलर घेऊन आता मुलं येतात शाळेत. म्हणजे ते त्यांचे नशीब आहेत, नशीब घेऊन आले ते मुलं. पण त्यांनी ते सर्व मिळत असताना शिक्षणाकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कारण हल्ली मुलांच्या मध्ये शिक्षण राहिलेलंच नाही. भरपूर मुलं शेवटी आता शा आपले शाळेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी भरपूर मेहनत घेऊन इथे जे कार्यक्रम करतात आणि एवढा काही पटांगणाची शाळेची सु सुविधा केलेली आहे की आज कुठलीच गाडी किंवा कुठलाच मुलगा बाहेरून इथे येऊ शकत नाही. पहिले काल आमचा असा होता की इथे काय क्रिकेट खेळायची, कुठे कबड्डी शाळा चालू असताना पण इथे चालू असायचं, कुठे बॉल कबड्डी बॉल खेळायचा, खिडकीवर पडायचा, ती काच फुटायची. म्हणजे शिक्षण घेताना पण आम्हाला त्रास झाला. पण अध्यक्षांनी जे खरोखर जे काम केले, भरपूर चांगले काम केलेलं आहे. आणि मी सांगतो की
यायला आम्ही या साईडने यायचो, तर पहिलं मला ठिकाण तेच दिसलं. आम्ही सरांशी बोललो, कार्यक्रमाची परवानगी घेतली आणि पुढच्या तयारीसाठी कॅन्टीनमध्ये बसलो.
हा काळ असा आहे, कॅन्टीनमध्ये बसल्यावर कालाचा जो बदल असतो ना, बदल तो आम्हाला एका क्षणामध्ये जाणवला. कारण कॅन्टीनमध्ये वडापावची जागा ही चायनीज भेलने घेतली होती. बऱ्याच आम्हाला डिशेस तिथे दिसल्या की त्याच्यामध्ये चायनीज खाद्यपदार्थ होतं. सांगायचा हेतू असा की ही जी पिढी आहे, ह्या पिढीने बदल बघितलेला आहे आणि तो एक्सेप्ट सुद्धा केलेला आहे. आमची पिढी अशी आहे की तिने कीपॅड मोबाईल पण बघितलंय आणि स्क्रीन टच मोबाईल सुद्धा बघितलाय. आम्ही सचिन तेंडुलकर सुद्धा बघितलंय, विराट कोहली सुद्धा बघितलंय, आम्ही शाहरुख खान सुद्धा बघितलंय, आम्ही रणवीर सिंग सुद्धा बघितलंय. सलमानचा नाव मुद्दाम घेत नाही कारण टायगर अभी जिंदा आहे. तर जे जे बदल घडत गेले ते बदल या पिढीने स्वीकारलेले आहेत. जंगलामध्ये आपण बघतो, शाळेच्या पायरीवर उभा असेल आणि नेमकी बापट मॅडम तिथं तिकडनं उतरताना दिसल्या की क्षणात होत्याचं नव्हतं व्हायचं, म्हणजे एवढा धाक होता. आज तेच अनुभवायला मिळतं की या शाळेची जी शिस्त होती ती शिस्त आज सुद्धा तशीच आहे. आणि यासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत राजू पाटील साहेब, यांना मी यांचं मी खरोखर विशेष अभिनंदन करेन की आपण ज्या वेळेला ही शाळेची सूत्र आपल्या हातामध्ये घेतली त्यानंतर आम्हाला भरपूर बदल इथून बघायला मिळाले. मला माहीत नाही इथे निवडणुकीचा काय प्रोटोकॉल किंवा काय आहे, पण माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत तुम्हाला की पुढचीही टर्म असेल ही शेळू मातेला मी प्रार्थना करतो की आपल्यालाच मिळो आणि आपल्या हातून चांगलं कार्य घडो. शाळेमध्ये बापट मॅडमचा जो दरारा होता, कधीच मागितली नाही टीटी, आणि मॅडम आपण सुद्धा कधीच दिली नाही.
म्हणजे तो एक धाक होता, दरार होता, ती एक शिस्त होती, ती भविष्यात खरोखर आमच्या उपयोगी आली. शाळेमध्ये इथे आलो आम्ही, ज्या वेळेला पाचवी करून इथे आमचं पाचवीपर्यंत शाळेमध्ये शिक्षण झालं आणि आम्ही ज्या वेळेला इथे आलो सहावीला, त्यावेळेला जी काही आमची ठराविक पोरं होतो आम्ही. मी पहिलीपासून मनोजची आणि माझी चांगली मैत्री होती. इथे या शाळेमध्ये आल्या आल्यानंतर साधारण मित्र इकडच्या तिकडे झाले असेल, पण त्याने दहावीपर्यंत सुद्धा माझा हात कधी सोडला नाही. म्हणजे दहावीपर्यंत आम्ही दोघं मित्र म्हणून होतो आणि आज सुद्धा आहोत. शालेय जीवनामध्ये अशा खूप गोष्टी आहेत. एक असं सांगावं असं वाटतं, एक म्हणजे.
भरपूर आहेत आणि वेळ कमी आहे. मी असं बोलणार, पण माझे मित्र आहेत महेश भोईर, हरदास बा इताडकर, कृष्णा, लांबून लांबून फोन मला काहीतरी बोल तू, अरे तू काहीतरी बोलला पाहिजे होता, असं ते बोलतात. बोलायचं म्हणजे एकच होता, गुरु हे गुरुच आहेत, दुसरं काही नाही. मराठी सर आम्हाला एवढे कडक असायचे, पण तेव्हा आम्हाला असं वाटायचं की ते आम्हाला शिक्षण नको, पण त्यांचा एकच मुद्दा आम्हाला बस झाला होता, बस. जेव्हा ते इंग्रजी शिकवायचे तेव्हा असं वाटायचं की ते त्यांचा तास केव्हा संपून जातो वेळ. कारण मा एकदा मला त्यांनी अशी शिक्षा केलेली, पण मी ते घरी सांगितलं नव्हतं, खरं सांगायची गोष्ट आहे. पण त्यांना जी म्हणजे ते मला मार गुद्दाच मारला माझ्या पाठीमध्ये, असं काही नाही, पण जी मी तुम्हाला खरोखर आता मी कोणाला सांगितलं नाही, पण माझ्या ते घरी को सांगितलं आणि आईला वगैरे मामा वगैरे त्यांना जर बोलले ना, ते मला जरा खंत माझ्या आता मनात आहे पूर्ण्याला फौजे म्हणून, बरोबर सर ना? हां. बाकी जाधव सर आणि प्रेमळ स्वभावाचे, संजन सर, ते काय आले.
आजचे आजी विद्यार्थी, काही शिक्षक वर्ग आता तर आज तर सर्व एवढं मोठं परिवार आपण चालवत आहोत. तर याच्यामध्ये पूर्वीच्या काळी आपली शाळा फक्त चार वर्गाची शाळा होती. अण्णा म्हणजे आमचे ल कैलासवासी लक्ष्मण पाटील, अनंत पाटील येत होते, बघत होते, ते सगळी परिस्थिती समजून घेत होते. चार वर्गांमध्ये आता योगिताने सांगितलं की पाणी गळत होतं, अक्षरशः आम्ही असे ताडपत्री कापड लावत होतो आणि अशा अवस्थेत आम्ही विद्यार्थ्यांना शिकवत होतो. अशा अवस्थेत विद्यार्थी घडवले गेलेत. पंच्याण्णवची बॅच त्या मानाने जरा नवीन इमारत थोडीशी झालेली होती.
आणि जरा नवीन याला हे आलं, आपल्या स्मृत्या ह्या कायम असतात, पण त्या प्रत्येक बॅचचे विद्यार्थी जे असतात हे वेगवेगळी स्मृती ठेवून जातात. पाखरे येते स्मृती ठेवून जातील तसे नवीन नवीन आम्हाला तुम्हाला जसं आमच्या आठवणी राहतात. आता एका विद्यार्थ्याने सांगितलं की आम्हाला मराठी सरांनी असं केलं वगैरे, तसं आम्हाला सुद्धा तुम्ही दिसल्यानंतर आम्हाला कळतं की हा विद्यार्थी वर्गामध्ये काय करत होता. केव्हा विद्यार्थ्यांनी म्हटलं सर अरे हे विद्यार्थिनी आपली हा कुठल्या तरी बॅचची आहे. आता तुमचे चेहरे बदलले, बाल्यावस्थेत आम्ही आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे, पण आता प्रौढ झाल्यानंतर आम्हालाही ओळखीला येत नाही. जेव्हा तुम्ही सर म्हणतात तेव्हा कळतं की विद्यार्थिनी असणारच नक्की. म्हणजे त्यामध्येच आपली आत्मीयता आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांची जी गोडी आहे, अतूट गोडी असते, ही कधी न संपणारी असं नातं आहे. आणि त्यामुळे तुम्ही हा कार्यक्रम घडवून आणला, असेच कार्यक्रम घडावेत. आणि काय आपलं त्या निमित्ताने तुमच्या स्मृती आमच्या स्मृती जागृत होतात. हे विद्यार्थी वर्ग आलेत, मला सांगायला लागले, मी चांगलं कार्य आहे म्हटलं.
त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण मगाशी दिलगिरी व्यक्त केलेलीच आहे, परंतु व्यक्तिगतरित्या मी सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. असो, मी या ठिकाणी थोडंसं सामाजिक, आर्थिक, भौगोलिक या जीवनामध्ये आपण जे काही कार्य कर करत राहतो त्या कार्यामध्ये कशा पद्धतीने अडचणी येतात, संसारिक जीवनामध्ये कशा पद्धतीने अडचणी येतात, याच्यावर एक थोडंसं मी लिहून आणलेलं आहे, परंतु ते मी मोबाईलमध्ये टाकलेलं आहे आणि ते तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यांना आयते खाद्य मिळते आणि नेमक्या याच क्षणी तुमच्या हातून आजवर न झालेली गफलत होऊ शकते. सत्यनिष्ठ प्रामाणिक लोक कामाच्या ओझ्याने दबून जात नाहीत, पण मिथ्या आरोपांच्या हल्ल्यामुळे खचून जातात. त्यांच्या आत्मविश्वासाला तडा जातो आणि मग प्रत्युत्तरे देण्याच्या घाईगर्दीत तो आजवर सांभाळलेले संतुलन गमावून बसतो. नुकसान हे या क्षणाला होते. त्यामुळे जेव्हा तुम्ही अर्थशून्य नौटंकीला सामोरे जाल, विषारी टीकेचे फुत्कार ऐकावे लागतील.
शिक्षण संस्था महान कार्य करते, लक्षात ठेवा. गुरुजन गुरुजन काय करत असतो की त्याच्यावर योग्य, जसं कुंभार मातीला चांगला आकार देतो त्याचप्रमाणे शिक्षक सुद्धा विद्यार्थ्यावर चांगले संस्कार निर्माण करून आदर्श बनवण्याचे महान कार्य करतात तो. आणि आणि हे विद्यार्थीच आपलं त्याच्या मनामध्ये काय होते की चांगले विचाराची जाणीव होते.
असतील तर ते पण मॅची तोडके, हे लक्षात घ्या. सगळेच का पैशाने पुढे गेले म्हणजे पुढे जातात असा कधीच हिशोब होऊ शकत नाही. मला वाटतं इथे या विद्यार्थिनीने भाषण केलं, त्यांचं नाव योगिता म्हात्रे.
क्षणभर मला वाटलं की मी टी व्हीवरचा कार्यक्रम बघतोय, सखी कार्यक्रम, त्याच्यात जसं संभाषण चालू होतं तशाच पद्धतीचं त्यांचं मनोगत व्यक्त होत होतं. मी खूप भाव खाऊन जातो भाषणामध्ये, परंतु क्षणभर थोडं तोडकं पडलो मी, तोकडं वाटलं मला, मी कुठेतरी तो तोकडं आहे त्या भाषणांमध्ये. खूप छान वक्तृत्व होतं, आनंद वाटला. आमची डायना, जिला तुम्ही नियती पाटील म्हणता, तिला आम्ही डायना म्हणतो. आता डायना ह्या शब्दाचा अर्थ असा, प्रिन्स चार्लसचं जेव्हा लग्न तिकडे चालू, फेसबुक असे इलेक्ट्रॉनिक किंवा मीडियाच्या माध्यमातनं किंवा ह्या सगळ्या याच्यातनं जेवढे वाईट प्रकार असतील तेवढे चांगले प्रकार आहेत आणि त्याच्यातनं तुम्ही एकत्र आलात आणि सगळे एकत्र जमलात, खूप आनंद वाटला. आता इथे मार्गदर्शन केलं जेव्हा महेश बोलला, त्याच्यानंतर सचिन बोललाय, हे दोन तीन विद्यार्थी बोलले. बापट मॅडमचं नाव आवर्जून घेतलं सगळ्यांनी. माझीही खूप इच्छा होती तुमच्यासारखी, कारण त्या मला शिक्षिका होत्या, मुख्याध्यापिका नव्हत्या त्या मला. माझ्या वेळेस जोशी मॅडम होत्या. आणि योगायोगाने मी हे सगळं का सांगतो, जरा मला टाईम झाले, जेवायचं आहे सगळ्यांना, तरीसुद्धा मला असं वाटतं की मी जे तुमच्या बॅचचाच झालोय ना आज, मला अशी संधी नाही भेटणार मॅडम, लक्षात घ्या भगिनी मंडळ, मला अशी संधी भेटणार नाही. आणि माईक अशी वस्तू आहे ना की ज्याला बोलते ते त्याला ठेवताच येत येईना. तर त्यांची शिस्त मला आजही आठवते ती, जरी ते माझ्या वर्ग शिक्षिका नव्हत्या, परंतु जेव्हा सहलीला जायची वेळ आली तर त्यांचा एक दरारा असायचा. जोशी मॅडम आमच्या मुख्याध्यापिका, पण त्यांच्या खालोखाल त्या काम करायच्या. आणि त्याच्यानंतर तुमच्यासारखंच मला त्यांना भेटायची इच्छा होती आज. मी त्यांना माझ्या खरोखर आईच्या जागेवर मानतो. मी त्या भेटले मला की मी माझ्या डोळ्यातनं आनंद अश्रू येतात. का कोणास ठाऊक, काही ऋणानुबंध असतील त्यांचे माझ्या पूर्वी जन्माचे, परंतु आज मी ना तुमच्या रूपाने मी शोधत होतो. मी आल्या आल्या बघितलं, मला माझ्या ऑफिसमध्ये दिसत नाही, म्हणजे नाही आल्या त्या. मला आजही त्यांना भेटायची संधी होती. मागेही त्यांना मी कार्यक्रमाला बोलवलं होतं की चला मी आज अध्यक्ष झालोय तर त्या माझ्या इथे समोर असतील आई म्हणून. आज माझ्या आई जिवंत नाही आहेत, पण त्या जिवंत आहेत तर त्या भेटल्या तर मला आनंद वाटेल. त्यांनी माझी निराशा केली. आजही इथून मी निरोप पाठवणारच आहे त्यांना का तुम्ही माझी वेळोवेळी निराशा करताय, हे बरं नव्हे, एकदा तरी माझ्यासाठी त्यांनी यायला पाहिजे होतं. पण असो, तर अशा सगळ्या या गोष्टी तुम्ही आज इथे घडून आणलात. शाळेच्या बाबतीत जेव्हा